कालच्या छत्रपती संभाजीनगरमधल्या न्यूजबद्दल तुमच्यापैकी प्रत्येकाने वाचलंच असेल. MPSC करणाऱ्या एका विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. MPSC म्हणजे आयुष्य नाही, MPSC म्हणजे सर्व काही नाही. बाकीची क्षेत्र पण आहेत जिथे तुम्ही यश मिळवू शकता, बाकीच्या क्षेत्रात पण तुम्ही तुमचा ठसा उमटवू शकता. असे बरेचसे मेसेजेस त्यानंतर तुम्ही वाचले असतील. पण जेव्हा तुम्ही तयारी करत असता, जेव्हा तुम्ही तुमच्या स्ट्रगलिंग फेजमध्ये असता, त्यावेळेला तुम्हाला वास्तवाची जाणीव करून देणारी कोणी व्यक्ती भेटत नाही. आणि जर भेटलीच तर आपण त्या व्यक्तीला सरळ हे बोलून मोकळे होतो की ज्याचं जळतं त्यालाच कळतं, तुम्ही लोकांना डिमोटिवेट करू नका. कसं आहे, जेव्हा तुम्ही कुठलंही क्षेत्र निवडतात, मग ते स्पर्धा परीक्षेचं असू देत, तुम्ही एखादा व्यवसाय करायचा म्हणू देत किंवा कुठल्याही क्षेत्रामध्ये जायचं जेव्हा तुम्ही ठरवतात, त्यावेळेला जे मी नेहमी सांगते त्याच्यामधले रिस्क फॅक्टर जे आहेत ते समजून घ्या. तिथे गेल्यानंतर आपल्याला जो प्रवास करायचा आहे, ज्या ज्या खाच खळग्यांमधून जायचं आहे ते खाच खळगे समजून घ्या. होतं काय, कुठला तरी एक रिझल्ट येतो, त्यानंतर जंगी मिरवणूक निघते, फटाक्यांची आतिषबाजी होते, खूप मोठ्या प्रमाणावरती गुलालाचा रंग सगळीकडे दिसायला लागतो, मोटिवेशनल भाषणं होतात आणि किती खडतर परिस्थितीतून त्या उमेदवाराने हे यश मिळवलेलं आहे हे त्याच्या भाषणातून आपल्याला जाणवतं. आणि एका दिवसामध्ये म्हणजे रिझल्ट आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी त्याचं बदललेलं आयुष्य हे सगळं आपल्याला दिसतं आणि आपण त्या क्षेत्राकडे ओढले जातो. पण जेव्हा आपण त्या क्षेत्रामध्ये पदार्पण करतो त्यावेळेला फक्त तो गुलाल, फक्त ती प्रतिष्ठा एवढंच डोळ्यासमोर ठेवून चालत नाही. तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी, ते यश मिळवण्यासाठी जो संघर्ष करावा लागतो त्याची आपली तयारी आहे का, आपली परिस्थिती तशी आहे का, आपण फुल टाईम फक्त आणि फक्त अभ्यासासाठी देऊ शकतो का, या सगळ्या गोष्टी समजून घेणं, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं आणि त्याच्यानुसार स्वतःचा प्लॅन बनवणं हेही फार गरजेचं असतं. बरेच जण फक्त MPSC करायची इतकाच विचार मनात आल्यानंतर त्यांची सुरुवातच इथून असते की मला माझं घर सोडून एखाद्या शहरात जाणं गरजेचं आहे, मला महागडा क्लास लावणं गरजेचं आहे, माझ्याकडे स्मार्टफोन असणं गरजेचं आहे. म्हणजे रिक्वायरमेंटची अशी लिस्ट तयार होते. पुढे जाऊन मला जो काही स्ट्रगल करायचा आहे किंवा पुढे जाऊन मी ॲक्च्युली जी काही मेहनत घ्यायची आहे याच्याबद्दल कमी आणि मला कुठल्या गोष्टींची जास्त गरज आहे याच्याबद्दल जास्त विचार आपल्या डोक्यामध्ये चालू होतात. अशी खूप मुलं असतात ज्यांच्या बाबतीत हे घडतं. आणि मग पुढे जाऊन ज्यावेळेला आपण कुठल्याही परिस्थितीचा किंवा आपली सिच्युएशन काय आहे याचा विचार न करता स्वतःला पूर्णपणे त्याच्यामध्ये झोकून देतो, बऱ्याचदा आपण डिस्ट्रॅक्टसुद्धा होतो. पण त्या प्रवासामध्ये म्हणजे आपण ज्यावेळेला त्या प्रवाहामध्ये जात असतो त्यावेळेला आपल्याला ते समजत नाही आणि खूप उशिरा समजतं.
आत्ता जो काही कालचा घडलेला प्रकार आहे, अर्थात एवढी प्रचंड मेहनत घेतल्यानंतर आपण असं म्हणूच शकत नाही की तो विद्यार्थी हुशार नव्हता किंवा तो एखादा अधिकारी बनण्यासाठी पात्र नव्हता. त्याच्याकडे ती सगळी पात्रता असताना सुद्धा आयुष्यात उरलं काय शेवटी? आणि याच्या पाठीमागचं सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं कारण कुठलं असतं माहिती आहे? स्ट्रेस, ताणतणाव, सततचे आपल्या रिलेटिव्सनी, आपल्या आजूबाजूच्या लोकांनी मारलेले टोमणे, आपली होणारी घुसमट, स्वतःला व्यक्त होता न येणं, घरातल्यांसोबत, आपल्या फॅमिलीसोबत, आपल्या घरातल्या इतर लोकांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत टाईम स्पेंड न करणं, त्यांच्यासोबत मनातल्या गोष्टी न बोलणं आणि मग हे आतल्या आत जे घुसमटत राहणं असतं ना, याचा कुठेतरी जाऊन पुढे आपल्यावरती इतका वाईट दुष्परिणाम होतो की काहींच्या बाबतीत अगदी ती शेवटची स्टेज येते, आयुष्यातलं ते अंतिम सत्य ज्याला एक ना एक दिवस प्रत्येकाला फेस करायचं आहे. मी एक व्हिडिओ काही वर्षांपूर्वी, I think 3 वर्षांपूर्वी अपलोड केलेला होता, MPSCकडे वळण्यापूर्वी या गोष्टी जाणून घ्या, आणि त्याच्यामध्ये मी 4 ते 5 बाबी सांगितल्या होत्या की तुम्ही MPSC करणार असाल तर तुम्ही या या गोष्टींची काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये मी बेसिकली रिस्क फॅक्टर्सबद्दलच बोलले होते, पण बऱ्याच जणांना तो व्हिडिओ डिमोटिवेट करणारा आहे असं वाटलं. कसं आहे ना, दूरवरून काहीतरी एक गोष्ट चांगली दिसली म्हणून त्याच्या पाठीमागे पळणं आणि ॲक्च्युली ती गोष्ट काय आहे किंवा तिथंपर्यंत पोहोचण्यासाठी, ती गोष्ट मिळवण्यासाठी काय संघर्ष करावा लागणार आहे हे जाणून घेऊन शहाणपणाने त्याच्या पाठीमागे जाणं, त्याच्या पाठीमागे पळणं, याच्यामध्ये फरक असतो. आपल्यापैकी बरेच जण असं करतात की ॲक्च्युली काय सिच्युएशन आहे, ॲक्च्युली रिक्वायरमेंट काय आहे, एक्झामची डिमांड काय हे समजून न घेता त्याच्यामागे पळतात. आणि दुसरा मुद्दा असा, कुठेही नियम नाही आहे की तुम्हाला MPSCची एक्झाम द्यायची आहे, तुम्हाला तुमची ड्रीम पोस्ट मिळवायची आहे, तुम्हाला स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात नाव मिळवायचं आहे किंवा तुम्हाला क्लास 1 क्लास 2 ऑफिसर बनायचं आहे, तर तुम्ही तुमच्या कुटुंबापासून दूर राहा, तुम्ही तुमच्या कुटुंबाशी 4-4 वर्ष बोलूच नका, तुम्ही तुमच्या मनात जो काही म्हणजे गोंधळ सुरू आहे, जो काही त्रास तुम्हाला होतोय तो कुठेच बोलू नका. मी ना लास्ट टाईम एक व्हिडिओ अपलोड केला की जे लोक टॉपर असतात किंवा ज्या लोकांनी पोस्ट मिळवलेली आहे त्यांच्यामध्ये काही गोष्टी कॉमन असतात आणि त्यातली एक कॉमन गोष्ट ही असते की ते लोक स्वतःला रिलॅक्स ठेवण्यासाठी, स्वतःला शांत ठेवण्यासाठी आणि अभ्यासावरती 100% फोकस्ड राहण्यासाठी फॅमिलीशी कनेक्टेड राहतात. जो टाईम अभ्यासासाठी द्यायला पाहिजे तो टाईम ते अभ्यासासाठीच देतात आणि ज्या वेळेमध्ये त्यांनी रिलॅक्स होणं गरजेचं आहे, ज्या वेळेमध्ये त्यांनी तो वेळ स्वतःसाठी ठेवणं गरजेचं आहे, तो वेळ ते देतात. जर तुम्ही स्वतःसाठी वेळ देऊ शकत नसाल, जर तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करत नसाल आणि एक बर्डन, एक ओझं डोक्यावरती घेऊन जर तुम्ही चालत असाल तर सक्सेसफुल होणं तुमच्यासाठी सोपं नाही आहे.
मेहनत तर ते लोकही करतात जे फॅमिलीसोबत राहून अभ्यास करतात. बरेच लोक असे आहेत जे स्वतः जॉब करतात, सगळ्या जबाबदाऱ्या घेतात. कितीतरी गृहिणी आहेत ज्या सगळ्या जबाबदाऱ्या सांभाळून आपल्या लहान मुलांना सांभाळून सुद्धा पोस्ट मिळवतात. त्यांच्यासाठी ही कंडिशन कधीच नसते की मी माझ्या फॅमिलीला सोडून देईन, मी माझ्या फॅमिलीशी वर्ष वर्षभर बोलणार नाही, त्यांचं तोंड पाहणार नाही आणि पोस्ट मिळवेन आणि परत येईन. तो जमाना गेला आता. कारण आत्ता प्रत्येक म्हणजे स्ट्रेस हा आपल्या लाईफचा ना असा अविभाजनीय घटक बनलेला आहे की ज्याला आपण आपल्या लाईफमधून कधीच बाजूला काढू शकत नाही. प्रत्येक ठिकाणी आपल्याला स्ट्रेसला सामोरं जावं लागतं आणि जर त्या स्ट्रेसमधून बाहेर पडून आपल्याला आपली ड्रीम पोस्ट मिळवायची असेल तर डेफिनेटली तिथे फॅमिलीचा रोल फार इम्पॉर्टंट आहे. स्वतःसाठी वेळ देणं, अभ्यासाव्यतिरिक्त जे आपले छंद आहेत ते जोपासणं, मेंटली इमोशनली स्वतःला कंट्रोल करणं, या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. आणि मग स्ट्रेस मॅनेज नाही करता आला किंवा जर घुसमट होत राहिली, ज्यावेळेला अंत होतो त्याच्यानंतर मग सगळेच जण तुम्हाला हे सांगतील, पण ज्यावेळेला ॲक्च्युली त्या फेजमध्ये आहात त्यावेळेला ह्या गोष्टी आपल्याला जमणं फार जास्त गरजेचं असतं. दुसरा मुद्दा, तुम्ही एकटे स्ट्रगल नाही करत आहात. तुमच्यासोबत असे कित्येक लाखो मुलं आहेत जे सेम फेजमधून जात आहेत. आणि स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रात स्पेसिफिकली तुम्ही MPSCच्या बाबतीत जर बोलत असाल तर अनिश्चितता ही एकमेव निश्चित असणारी गोष्ट आहे. तुम्हाला या गोष्टीची जाणीव असायला पाहिजे की एक्झाम दीड दीड दोन दोन वर्ष पोस्टपोन होऊ शकते. तुम्हाला या गोष्टीची जाणीव असायलाच पाहिजे की मी एका एक्झामचा फॉर्म भरल्यापासून किंवा मी एखाद्या एक्झामच्या अभ्यासाला, प्रिपरेशनला सुरुवात केल्यापासून ते माझ्या हातामध्ये माझा रिझल्ट येऊन मला जॉईनिंग मिळेपर्यंत 2, 2.5, 3, 3.5 वर्षांचा कालावधी असाच जाऊ शकतो. आणि त्याच्यासाठी तुम्ही मेंटली प्रिपेअर असायला पाहिजे. तुम्ही घरातून हे सांगून बाहेर पडताय की मी एका वर्षामध्ये पोस्ट मिळवेन, मी एका वर्षामध्ये अधिकारी होईन आणि अधिकारी बनूनच मी तुम्हाला भेटेन. एका वर्षात तुमची एक्झामच नाही झाली. म्हणजे 2023ची झालेली एक्झाम 30 एप्रिलला झाली, त्याच्यानंतर तुमची कंबाईनची एक्झामच नाही झाली. मग तुम्ही जे काही घरातल्यांना सांगा मी PSI होईन, मी STI होईन, मी ASO होईन, जे काही मी एक्साईज इन्स्पेक्टर होईन वगैरे वगैरे, ज्या काही गोष्टी तुम्ही प्रॉमिस केलेल्या असतात, एका वर्षात जर तुमची एक्झामच नाही झाली तर तुम्ही कुठून पोस्ट देणार आहात त्यांच्या हातात? आणि इव्हन इथून पुढे सुद्धा जाहिरात येणार, स्पेसिफिकली PSIच्या बाबतीत फार फॅड असतं मुलांच्या डोक्यामध्ये, वर्दी खूप जास्त आकर्षित करते, पण तिथंपर्यंत पोहोचण्याचा संघर्षसुद्धा तेवढाच मोठा असतो.
म्हणजे इथून पुढे प्री होणार, then men's होणार, then ground होणार, इंटरव्ह्यू आहेत आणि फायनल रिझल्ट, आणि त्याच्यामध्ये किती सगळ्या केसेस आणि किती सगळी प्रकरणं आहेत जी मॅटमध्ये जातील आणि कुठे कुठे मुद्दा म्हणजे कुठला आरक्षणाचा मुद्दा येईल, काय काय येईल आणि कुठे कुठे काय काय गोष्टी अडकून पडतील, you never know. ही अनिश्चितता आहे जी तुम्हाला स्वीकारता आली पाहिजे. आणि मग ज्या वेळेला आपण अशा सिच्युएशनमध्ये कम्प्लिटली फॅमिलीवरती डिपेंड असतो की प्रत्येक गोष्टीसाठी, पैशासाठी, कपड्यासाठी, लायब्ररीसाठी, पुस्तकांसाठी, परीक्षेच्या फॉर्मसाठी, प्रत्येक गोष्टीसाठी जेव्हा आपण फॅमिलीवरती डिपेंड असतो आणि आपली फॅमिली जेव्हा आपल्याला विचारते तुझं कधी होणार, एक्झाम कधी होणार, तुझा रिझल्ट कधी येणार, आणि मग आपल्याकडे त्याचं उत्तरच नसतं. म्हणजे मी अधिकारी कधी होणार ही तर फार दूरची गोष्ट आहे, माझी एक्झाम कधी होणार हेच मला माहिती नाही आहे. मग तो स्ट्रेस मॅनेज करणं हे फार जास्त कठीण जातं. रिसेंटली पोलीस भरतीच्या बऱ्याच मुलांचे रिझल्ट आलेले आहेत. त्याच्या बाबतीतली एक गोष्ट मी नक्की सांगेन, खूप विद्यार्थी असे आहेत, खूप मुलं अशी आहेत की 2014-15पासून भरतीची तयारी करतात पण भरती झाली नाहीत. पूर्ण वेळ म्हणजे 2014-15पासून लायब्ररी आणि ग्राउंड इतकंच काय ते त्यांचं आयुष्य आहे. घरून डब्बा येतोय किंवा मेसचा डब्बा आहे, उठायचं, ग्राउंड करायचं, then लायब्ररीत जायचं, लायब्ररीतून यायचं, ग्राउंडला जायचं, परत लायब्ररीमध्ये जायचं, हा त्यांचा दिनक्रम आहे. पण तरीसुद्धा रिझल्ट आला नाही. आणि आत्ता रिसेंटली म्हणजे एक वर्षापासून ज्यावेळेला लास्ट टाईमची भरती झाली, रिझल्ट नाही आला, त्यानंतर डिसाईड केलं की होत नाही आपल्याच्याने, किती दिवस घरातल्यांवरती डिपेंड राहणार. आणि त्या मुलांनी जॉब करायला सुरुवात केली. Job in the sense part time job, कुठेतरी काहीतरी काम शोधलं आणि काम करत करत एक टाईम ग्राउंड आणि जसा वेळ मिळेल तसा अभ्यास केला आणि ती मुलं भरती झाली आहेत. कसं असतं ना, ज्यावेळेला एखाद्या गोष्टीचं बर्डन घेऊन तुम्ही करताना, तुम्ही हा अनुभव घेतला असेल खूप वेळा की तुम्हाला घरामध्ये एखादं काम सांगितलं, मी हा अनुभव खूप वेळा घेतला आहे. समजा तुम्हाला घरातली कुठली मुली जर असेल स्पेसिफिकली तर तुम्ही हा अनुभव घेतला असेल, तुम्हाला स्वयंपाक उत्तम पद्धतीने करायला जमत असेल, पण तुमच्यासमोर एखादी अशी व्यक्ती येऊन बसते ज्या व्यक्तीची तुम्हाला ऑलरेडी भीती वाटते, किंवा अशी व्यक्ती की जी नेहमी ती जी रेग्युलर कामं असतात ती कामं करत असते, आणि त्या व्यक्तीसमोर करायचं म्हटलं की हमखास आपल्याकडून काहीतरी चुकतं, किंवा आपण ज्यावेळेला एखादी गोष्ट घाबरलेले असतो आणि ती करत असतो ना, तेव्हा 100% आपल्याकडून चुका होतात. आपण कितीही केअरफुल राहिलो, म्हणजे हा अनुभव पण तुम्ही घेतला असेल की एखादी वस्तू ज्यावेळेला अगदीच घट्ट आपण हातात पकडलेली असते त्याच वेळेला ती हातातून सुटण्याची आणि पडण्याची जास्त दाट शक्यता असते.
पण ज्यावेळेला आपण रिलॅक्स माइंडने ती गोष्ट करत असतो त्यावेळेला आपण आपला 100% देऊ शकतो आणि आपल्याला त्याचे रिझल्टसुद्धा तसेच मिळतात. सेम आहे, जर तुम्ही मेंटलीच डिस्टर्ब असाल, जर तुम्ही मेंटली शांत नाही आहात, जर तुमचा ब्रेन त्या गोष्टीवरती कॉन्सन्ट्रेट नाही करू शकत आहे, तुम्ही 10 तास, 12 तास, 14 तास किंवा 24 तास जरी तुम्ही अभ्यास करत बसलात त्याचा आउटपुट तुम्हाला मिळणार नाही आहे. ते जर आउटपुट तुम्हाला हवं असेल तर तुम्हाला मेंटली शांत असणं फार जास्त गरजेचं आहे. आणि तो मेंटल कामनेस कुठून येणार, त्याच्यासाठी स्वतःसाठी काही वेळ देणं गरजेचं आहे. ज्या गोष्टींमध्ये तुम्ही मन मारताय, म्हणजे खूप लोकांचं काय होतं ना की एक वेळ असते की ज्यावेळेला फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायची इच्छा होते, घरातल्यांची फार आठवण येते, पण तिथे फार कंट्रोल करायचं की नाही नाही नको, मी जर घरी फोन केला तर माझा बोलण्यात वेळ जाईल, माझा अभ्यास राहतोय, आणि पुस्तक घेऊन बसायचं. समोर पुस्तक असतं पण डोक्यात विचार असतात घरातल्यांशी बोलायचं म्हणून. आणि त्याच्यानंतर जेव्हा तो वेळ निघून जातो त्याच्यानंतर परत डोक्यात विचार असतो की यार मी बोलायला पाहिजे होतं. म्हणजे पुस्तक समोर आहे पण तो विचार डोक्यात घेऊन तुम्ही जगताय. आउटपुट काय आहे? ना तुम्ही फॅमिलीशी बोललात, ना तुम्ही रिलॅक्स झालात आणि नाही तुम्ही अभ्यास केलात. त्यापेक्षा थोडा वेळ द्या, बोला आणि परत अभ्यासाला बसा. आणि मी नेहमी सांगते, आयुष्यात एक तरी व्यक्ती अशी ठेवा ज्या व्यक्तीला तुमच्या लाईफमधल्या सगळ्या गोष्टी माहिती असतील, जिथे तुम्ही चुकीचे आहात, जिथे तुम्ही बरोबर आहात, जी गोष्ट तुम्हाला त्रास देते, जी गोष्ट तुम्हाला आनंद देते, एव्हरीथिंग, जिथे तुम्ही मोकळे होऊ शकाल. आणि जर तुम्हाला अशी व्यक्ती भेटत नसेल, जर तुम्हाला असं वाटत असेल की माझ्या लाईफमध्ये अशी व्यक्ती नाही आहे, then ती व्यक्ती स्वतःसाठी तुम्ही स्वतः बना. आरशासमोर उभे राहा आणि स्वतःला सांगा, you are enough for yourself. ज्यावेळेला खूप घुसमट होते, एखादी वही घ्या, पेन घ्या, जे काही मनात येते ते सगळं लिहून काढा, सगळ्या भावना कागदावरती उतरवा. तो राग असेल, ती भीती असेल, ते टेन्शन असेल, आनंद असेल, अगदी शिव्या जरी द्याव्याशा वाटत असतील ना, त्यासुद्धा कागदावरती उतरवा. ते दुसऱ्या कोणापर्यंत पोहोचू नये असं वाटत असेल, ज्यावेळेला तुमचं लिहून होईल, तुम्ही रिलॅक्स व्हाल, त्याच्यानंतर तो कागद फाडून टाका, जाळून टाका, पण व्यक्त व्हा. कारण व्यक्त होणं ही आजच्या काळाची फार मोठी गरज आहे. खूप लोकांच्या बाबतीत मी हे पाहते की स्ट्रेस नाही मॅनेज करता येते, आतल्या आत ठेवून इतकी जास्त घुसमट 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 होते की त्या घुसमटीचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होतं आहे. काही जण सुसाईडचा विचार करतायत, काही जणांना तो विचार करण्यापूर्वीच त्यांची बॉडी साथ देणं सोडून देते. आणि खूप वेळा ही गोष्ट पण मी सांगितली आहे की तुमची हेल्थ ही तुमच्या लाईफमधली प्रायोरिटी असायला पाहिजे. कारण ज्या क्षणी आपले हातपाय आणि आपलं शरीर आपले साथ सोडतं ना, जगातली प्रत्येक गोष्ट आपल्यासाठी निरुपयोगी असते. म्हणजे प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक वस्तू, सगळेजण आपली साथ सोडतात.
त्यामुळे तुमची जर म्हणजे तुम्ही हेल्दी असाल ना, तुमची हेल्थ जर प्रॉपर कंडिशनमध्ये असेल ना, तर लाईफमध्ये तुमच्यासाठी अशक्य असं काहीच नसतं. म्हणून त्या गोष्टीला प्रायोरिटी ठरवा. आणि हेल्थ म्हणजे फक्त फिजिकल हेल्थ नाही, मेंटल आणि इमोशनल हेल्थसुद्धा. आणि एखाद्या क्षेत्रात उतरताय तर त्या क्षेत्रातले रिस्क फॅक्टर्स कुठले आहेत ते सुद्धा समजून घ्या. फक्त वरवरचा दिसणारा जो झगमगाट असतो त्याच्याकडे पाहून उगीचच आकर्षिले जाऊन मी सुद्धा करून दाखवेन, एका रात्रीत जग बदलून दाखवेन असं म्हणून येऊ नका. इकडे येताना हा पण विचार करा की या प्रोसेसला इतका कालावधी जाऊ शकतो, इतक्या कालावधीसाठी मी मेंटली, इमोशनली, त्याचबरोबर फिनान्शियली मी प्रिपेअर्ड आहे का, माझी सिच्युएशन ती आहे का, अदरवाईज मला एक माझं काहीतरी इन्कमचं साधन पाहणं गरजेचं आहे, ते फाइंड आउट करा. काम करत करत पोस्ट मिळवणारे, क्लास 1 ऑफिसर होणारे, रँक 1 मिळवणारे खूप लोक आहेत. ड्रीम पोस्ट आहेच, ठीक आहे, स्वप्नासाठी झगडा, पण वास्तवाची जाणीव असू द्या. वास्तवाची जाणीव न ठेवता याच्यामध्ये याल, नाकातोंडात पाणी जायला लागल्यानंतर परत ओरडून काहीच फायदा नाही आहे. त्याच्यापूर्वी सावध व्हा. मला जे सांगायचं ते तुम्हाला समजलं असेल अशी मला आशा आहे. बोलायच्या तर बऱ्याच गोष्टी आहेत, पण अगेन जर मी त्या गोष्टी बोलायला लागले तर तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटेल की मी तुम्हाला डिमोटिवेट करते. मी तुम्हाला डिमोटिवेट करण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला नाही आहे, तर फक्त तुम्हाला वास्तवाची जाणीव व्हावी. आणि ज्यावेळेला आपण एखाद्या रेसमध्ये पळत असतो ना, फक्त पळणं इतकंच गरजेचं नसतं, त्याच्यासाठीची पूर्वतयारी पण आवश्यक असते. आणि ते फक्त फिजिकली आवश्यक नसतं, मेंटली इमोशनली पण प्रिपेअर असणं गरजेचं असतं. सो त्या गोष्टींसाठी तुम्ही प्रिपेअर आहात की नाही याची जाणीव तुम्हाला व्हावी म्हणून हा व्हिडिओ होता. त्या भैयाला, दत्ता भैयाला माझ्याकडून श्रद्धांजली. आणि बाकी कोणी जर अशा स्ट्रेसमधून जात असाल तर मी खरंच सांगेन की व्यक्त व्हा, स्वतःची इतकी घुसमट करून घेऊ नका की ज्याच्यासाठी हा सगळा अट्टहास करताय किंवा जे आयुष्य बदलवण्यासाठी म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी करताय ते आयुष्यच तुमच्या हातात राहणार नाही. कारण आपली फॅमिली कोणीतरी घरी आहे जे आपली वाट पाहत आहे, कोणीतरी घरी आहे जे आपल्या वाटेकडे डोळे लावून बसलं आहे, कोणीतरी आहे जे मनात आशा धरून आहे की येस माझा मुलगा माझी मुलगी काहीतरी नाव कमवेल. पण त्या गोष्टीचं बर्डन घेऊ नका, कारण बर्डन घेऊन गेलेल्या कुठल्याच गोष्टीत आपल्याला यश मिळेल याची खात्री देता येत नाही. जी गोष्ट करायची आहे ती आनंदाने करा, पूर्ण डेडिकेशनने करा, पण बर्डन न घेता करा. Thank you.